आणि ज्यांना मदान केलं त्यांना फटका था मराठवाड्यामध्ये किती बसेल फटका फटक त्यांची भूमिका जरांगी पाटलांची योग्यच आहे त्यांची जी ही मोमेंट आहे ती राजकीय म्हणजे राजकारण विरहित अशा प्रकारची मोमेंट आहे त्यांचा शुद्ध मी त्यांना मागेच मी माझ्या अनेक ठिकाणी भाषणामध्ये बोललो की महाराष्ट्रातले मराठा समाज एक नेते आहेत की ज्यांना कुठला राजकीय लेबल नाही आहे आणि म्हणूनच त्यांची विश्वासार्हता आहे त्यामुळे त्यांनाही कोणाची मतं मागायची नाही त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच त्यांची भूमिका आहे आणि माझं व्यक्तिशः त्या त्यांना समर्थन मी दिलेलंच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे बाई जाहीर भूमिका आहे अगोदरी होती ना आज आहे तीच माझी काय आहे आणि मी जाहीर बोलतोच आहे ना बाबा फडणवीस साहेब आज असताना सुद्धा फॉर्मभऱ्या दिवशी जाहीर बोललेलंच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आपण काय काय प्रयत्न आत्ता पण केले आणि आगामी काळामध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे त्या दृष्टीने मी सुद्धा पाठपुरावा करणार आहे आपल्या बाजूचा जो लढा असायला हिंगोलीत हा तिथं भाजपनं प्रेशर लावून उमेदवार बदलायला भाग पाडला मुख्यमंत्र्यांना आणि आता स्वतः तिथं भाजपच्या एका उमेदवारानं बंडखोरी केलेली असं आहे प्रेशर कोणी लावलेलं ला नाही ला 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 ज्या ज्या पक्षाने आपले अप उमेदवार त्यांच्या त्यांच्या माहितीप्रमाणे उल्लेख केलेली आहे त्याप्रमाणे गोरीचा उमेदवारसुद्धा सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या समर्थनी सुद्धा केला गेलेला आहे कुठल्या उमेदवार आपली सगळी शेवटी महायुती आहे राज्यामध्ये आणि महायुतीचे सर्वच उमेदवार निवडून आले पाहिजे सगळ्यांकडे साधारण फील्डवरचा सा रिपोर्ट असतो त्यामुळे निर्णय घेत असताच्या प्रक्रियेमध्ये आपले तिन्ही पक्ष म्हणजे अजित पवार गटाचे अजित पवार किंवा तिथे शिवसेनेचे वतीने सन्मान्य मुख्यमंत्री आणि देवेंद्र देशमुख इगर दोन एकमेकांच्या सल्ल्यानेच निर्णय घेतात आणि त्यामुळे फक्त विषय एवढा तर यश मिळालं पाहिजे ना खूप काही निर्णय घेत असताना आणि समन्वय चांगला आहे त्याच्यामध्ये ते बरं सुलठानकरांनी अर्जून दाखल केला अनेक ठिकाणी लोक प्रयत्नशील होते जागा पाहिजे अनेक ठिकाणी घडतं ना अजून आता आज घट काय लातूर मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत ते कंडाकृहामध्ये शिंदे गटाच्या काम चालतो मला वाटतं की आज विद्रोहात झालं तर चित्र बरंच स्पष्ट होईल उमेदवारी मागण्यापर्यंत प्रत्येकाला अधिकार असतो मी नाकारत नाही परंतु एकदा निर्णय झाल्यानंतर सर्वच कामाला लागतात मला वाटतं आज गिरीश महाजनजी नामेंजी पालकमधून हे लातूरच्याही आहेत त्या कधी आहे त्यांची माही चर्चा झालेली तू लातूरलाही जाणार आहे मला वाटतं एकदा चर्चा झाल्यानंतर कुठलाही त्याच्यामध्ये रुस्वाट माझा राहणार नाही आणि फक्त एकच ध्येय आहे चारसार जो नारा आहे तो आपल्याला गाठायचा आहे आणि गाठायचा सर्वांना कामच करावं लागेल सामनातून सुंदर आपण प्रशंसा कळ मी त्यांच्यामुळे माझा प्रशासन कळ का अपेक्षित त्यांना त्यांनी फक्त माझ्या माझ्यावर बोलण्यापेक्षा नानांच्याच उत्तराचा प्रश्न उचलून जास्त अधिक चांगला उचलतो बालाजी कल्याणकर हे सक्रिय दिसत नाही आहेत नांदेड उत्तरमध्ये पक्षाच्या कोणत्या नेमकं नाही केलं पाहिजे असं वगैरे काम करत आहे काही दाखवत आहेत काही दाखवत नाही एवढंच बरं काय पण प्रत्येक जण आपापलं त्यांच्याकडे जबाबदारी मोठी आहे असं शिव भाजपची सर्व कार्यकर्ते शिवसेनेचेही काम करत आहे तर ते सुद्धा त्यांनी करतील अशी अपेक्षा आणि ते करत आहेत असं काही तक्रार नाही कोणाची